नमस्कार. आज आपण एका अशा रासायनिक प्रक्रियेबद्दल बोलणार आहोत जी आपल्या शरीरात, आपल्या घरात आणि आपल्या आजूबाजूच्या जगात सतत घडत असते. ती म्हणजे रिडॉक्स अभिक्रिया. चला तर मग या मूलभूत पण अत्यंत महत्त्वाच्या संकल्पनेचा उलगडा करूया. एक मिनिट विचार करा. आपण जो श्वास घेतो, लोखंडाला जो गंज लागतो आणि लाकूड जळताना जी ऊर्जा दिसते, या तिन्ही अगदी वेगवेगळ्या दिसणाऱ्या घटनांमध्ये एक समान धागा आहे. तो धागा कोणता असेल बरं? याचं उत्तर आजच्या आपल्या चर्चेत दडलेलं आहे. आणि त्या प्रश्नाचं उत्तर आहे इलेक्ट्रॉनचं हस्तांतरण. हो, खरंच, ह्या सगळ्या प्रक्रिया एकाच मूलभूत तत्वावर काम करतात आणि ते म्हणजे एका अणूमधून दुसऱ्या अणूमध्ये इलेक्ट्रॉनची होणारी देवाणघेवाण.
सुरुवातीच्या काळात शास्त्रज्ञांनी ऑक्सिडेशन आणि रिडक्शनला खूप सोप्या पद्धतीने पाहिलं, जसं की एखाद्या गोष्टीला ऑक्सिजन मिळाला की झालं ऑक्सिडेशन. उदाहरणार्थ, जेव्हा कार्बन जळतो तेव्हा तो ऑक्सिजनसोबत मिळून कार्बन डायऑक्साईड बनवतो आणि याच्या अगदी उलट प्रक्रिया म्हणजे रिडक्शन. या जुन्या कल्पना नक्कीच उपयुक्त होत्या, पण त्या पूर्ण चित्र दाखवत नव्हत्या.
पण खरी गंमत तर पुढे आहे. या सगळ्या प्रक्रियेमागची मूळ गोष्ट खूपच सोपी आहे. सगळा खेळ आहे तो फक्त आणि फक्त इलेक्ट्रॉन्सचा. चला, यात जरा खोलवर जाऊया. तर सगळ्यात कळीचा मुद्दा हा आहे, ऑक्सिडेशन म्हणजे इलेक्ट्रॉन गमावणे आणि रिडक्शन म्हणजे इलेक्ट्रॉन मिळवणे. इंग्रजीमध्ये लक्षात ठेवायला एक सोपी युक्ती आहे, OIL RIG. Oxidation is loss, reduction is gain. बस, ही एकच व्याख्या या सर्व प्रक्रियांचं अचूक वर्णन करते. आता या खेळात दोन मुख्य खेळाडू असतात. जो पदार्थ इलेक्ट्रॉन गमावतो त्याला म्हणतात रिड्युसिंग एजंट, कारण तो दुसऱ्याला रिड्यूस करतो. आणि जो पदार्थ इलेक्ट्रॉन मिळवतो त्याला म्हणतात ऑक्सिडायझिंग एजंट. या उदाहरणाकडे बघा. इथे लोह म्हणजेच Fe electron गमावतंय म्हणून तो झाला रिड्युसिंग एजंट आणि कॉपर आयन म्हणजे Cu2+ electron मिळवते म्हणून तो झाला ऑक्सिडायझिंग एजंट. पण आता एक अडचण आहे. प्रत्येक वेळी इलेक्ट्रॉन कुठे जातोय आणि कुठून येतोय याचा हिशोब ठेवणं थोडं अवघड होऊ शकतं. म्हणूनच रसायनशास्त्रज्ञांनी एक भारी पद्धत शोधून काढली आहे, ऑक्सिडेशन नंबर. ही एक प्रकारची अकाउंटिंग सिस्टम आहे जी आपल्याला इलेक्ट्रॉन्सचा हिशोब ठेवायला मदत करते. ऑक्सिडेशन नंबर म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर एखाद्या संयुगातल्या अणूवर असलेला तो एक काल्पनिक विद्युत प्रभार आहे, जो इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण पूर्ण झाली आहे असं गृहीत धरल्यावर येतो. ही एक अतिशय प्रॅक्टिकल संकल्पना आहे.
आणि हा नंबर ठरवण्यासाठी काही साधे सोपे नियम आहेत. जसं की कोणताही अणू जर मुक्त अवस्थेत असेल तर त्याचा ऑक्सिडेशन नंबर नेहमी 0 असतो. एखाद्या साध्या आयनसाठी तो त्याच्या चार्ज एवढाच असतो. ऑक्सिजन सहसा -2 असतो आणि हायड्रोजन सहसा +1 असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एखाद्या उदासीन संयुगातल्या सगळ्या नंबर्सची बेरीज 0 असते.
आणि बघा, यामुळे आपलं काम किती सोपं होतं ते. आता आपल्याला फक्त नंबरकडे बघायचं आहे. जर एखाद्या मूलद्रव्याचा ऑक्सिडेशन नंबर वाढला तर समजायचं की त्याचं ऑक्सिडेशन झालं आणि जर नंबर कमी झाला तर त्याचं रिडक्शन झालं. किती सोपं आहे.
चला, आता पुढे जाऊन पाहूया की हे सगळं ज्ञान प्रत्यक्षात उपयोगी कसं पडतं. ऑक्सिडेशन नंबरचा वापर करून आपण खूप क्लिष्ट रासायनिक समीकरणंसुद्धा संतुलित करू शकतो. पहिली पद्धत आहे ऑक्सिडेशन नंबर पद्धत. ही एकदम सरळ सरळ हिशोबाची पद्धत आहे. यात आधी शोधायचं की कोणत्या अणूंचा ऑक्सिडेशन नंबर बदलतोय. मग जेवढे इलेक्ट्रॉन गमावले गेलेत तेवढेच मिळवले जातील याची खात्री करण्यासाठी आकडे जुळवायचे आणि शेवटी बाकीचे अणू आणि चार्ज बॅलन्स करून समीकरण पूर्ण करायचं. दुसरी पद्धत आहे आयन इलेक्ट्रॉन पद्धत. ही पद्धत म्हणजे एखाद्या मोठ्या समस्येचे दोन लहान तुकडे करून सोडवण्यासारखी आहे. याला आपण डिवाइड अँड कॉन्कर म्हणू शकतो. यात संपूर्ण समीकरणाला दोन अर्ध्या भागांमध्ये विभागलं जातं, एक ऑक्सिडेशनचा आणि एक रिडक्शनचा. दोन्ही भाग स्वतंत्रपणे बॅलन्स करायचे आणि मग त्यांना पुन्हा एकत्र जोडून टाकायचं. आतापर्यंत आपण अणू आणि इलेक्ट्रॉनच्या पातळीवर बोलत होतो, पण या प्रक्रियेचा आपल्या दैनंदिन जीवनाशी थेट संबंध आहे. रेडॉक्स अभिक्रिया आपल्या जगाला ऊर्जा कशी देतात ते पाहूया.
आपल्या बॅटरी किंवा सेलमध्ये काय होतं माहितीये? तिथे एक नियंत्रित रेडॉक्स अभिक्रिया घडवून आणली जाते. ह्या अभिक्रियेमुळे इलेक्ट्रॉन्सचा एक प्रवाह निर्माण होतो आणि ह्याच इलेक्ट्रॉनच्या प्रवाहाला आपण वीज म्हणतो. म्हणजे आपल्या मोबाईलपासून ते कारपर्यंत सर्व काही रेडॉक्स अभिक्रियांच्या ऊर्जेवरच चालतं.
पण कोणता पदार्थ इलेक्ट्रॉन देईल आणि कोणता घेईल हे नक्की ठरवायचं कसं? यासाठी आपल्याला एक मोजमाप लागेल, एक आधारबिंदू. आणि तो आधारबिंदू आहे हायड्रोजन. शास्त्रज्ञांनी ठरवलं की हायड्रोजनची इलेक्ट्रॉन देण्या-घेण्याची क्षमता आपण 0 व्होल्ट मानूया. आणि या 0 व्होल्टच्या आधारावर आपल्याला एक खूपच इंटरेस्टिंग गोष्ट दिसते. ज्या पदार्थांचा इलेक्ट्रोड पोटेन्शियल म्हणजे E0 खूप नकारात्मक असतो, जसं की लिथियम, तो इलेक्ट्रॉन अगदी सहजपणे गमावतो. म्हणून तो एक उत्तम रिड्युसिंग एजंट आहे. या उलट ज्यांचा पोटेन्शियल खूप सकारात्मक असतो, जसं की फ्लोरीन, तो इलेक्ट्रॉन मिळवण्यासाठी खूप उत्सुक असतो, म्हणून तो एक उत्तम ऑक्सिडायझिंग एजंट आहे.
तर ह्यातला महत्त्वाचा नियम हा आहे, E0 value जितकी जास्त नकारात्मक, तितका तो पदार्थ एक शक्तिशाली रिड्युसिंग एजंट असतो आणि E0 value जितकी जास्त सकारात्मक, तितका तो पदार्थ एक शक्तिशाली ऑक्सिडायझिंग एजंट असतो. या एका साध्या नियमामुळे अनेक रासायनिक अभिक्रियांचा अंदाज लावता येतो.
तर इलेक्ट्रॉन्सचा प्रवाह म्हणजे ऊर्जा. श्वास घेण्यापासून ते बॅटरी चालवण्यापर्यंत ही मूलभूत नैसर्गिक शक्ती सर्वत्र कार्यरत आहे. मग विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की निसर्गाच्या या मूलभूत शक्तीचा आपण आणखी कुठे आणि कसा उपयोग करू शकतो?